आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी येथील सकल हिंदू महिलांनी आठ ऑगस्ट रोजी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधून हिंदू धर्म तसेच महिला आणि मुलींचं रक्षण करण्याची मागणी केली आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये लव जिहाद विरोधी कायदा करण्यात यावा यासाठी निवेदन देखील देण्यात आलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की मागील काही वर्षामध्ये महाराष्ट्रात लव जिहादच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ झाली आहे. यामध्ये पीडित महिलांना फसवून धर्म ओळख लपवून लग्नाचा आमिष दाखवून त्यांच्यावरती अत्याचार केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर लव जिहाद विरोधी कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करणे अत्यावश्यक झालंय. ओळख लपवून केलेल्या विवाहास गुन्हा ठरवणं, जर कोणत्याही व्यक्तीनं स्वतःची खरी धार्मिक ओळख लपवून खोटी माहिती देऊन फसवणूक किंवा दबाव आणून विवाह केला तर तो विवाह बेकायदेशीर समजण्यात यावा आणि अशा व्यक्तीवरती कठोर शिक्षा लागू करावी. धर्मांतरासाठी फसवणूक, प्रलोभन, धमकी किंवा दबाव टाकणे हा गुन्हा ठरवणं, ऐच्छिक धर्मांतरासाठी न्यायालयाची पूर्व परवानगी आवश्यक करणे. जेव्हा दोन वेगवेगळ्या धर्मांमधील व्यक्ती विवाह करतात, त्यात धर्मांतराचा भाग असेल तेव्हा त्यासाठी जिल्हा न्यायालयाची पूर्व परवानगी सक्तीची असावी, ज्यायोगे त्यामागील हेतू स्पष्ट तपासता येईल. गुन्ह्याच्या तपासासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये विशेष तपास यंत्रणा स्थापन करून अशा घटनांचा त्वरित तपास होईल याची हमी दिली जावी. पीडित महिलांना संरक्षण आणि पुनर्वसन, मानसिक, सामाजिक आणि कायदेशीर मदतीसाठी स्वतंत्र महिला सहायता केंद्र स्थापन करण्यात यावं. पीडित महिलांना निवारा, वैद्यकीय उपचार, मानसिक समुपदेशन आणि कायदेशीर मदतीची हमी द्यावी. जर युवती सुरक्षित असतील तरच पुढची पिढी सुरक्षित राहील. युवतींच्या फसवणुकीनं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. म्हणूनच महिला सुरक्षा हा केवळ वैयक्तिक किंवा कौटुंबिक मुद्दा नाही, तर हिंदू समाजाचं अस्तित्व जोडलेला विषय आहे. जर पीडित महिलांना तातडीनं पोलीस मदत आणि संरक्षण मिळालं तर समाजामध्ये विश्वास वाढेल आणि इतर युवतींना देखील जागरूक करता येईल.
या पवित्र अशा रक्षाबंधनाच्या दिवशी आम्ही संकल्प करतो की हिंदू बहिणींच्या रक्षणासाठी सर्व कायदेशीर आणि सामाजिक मार्गाने आवाज उठवू आणि आपल्या रूपानं आम्हाला विधानसभेमध्ये एक प्रभावी आवाज मिळेल अशी आम्हाला खात्री आहे, असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावरती सकल हिंदू समाजामधील दीपाली भोंगळ, जयश्री भिंगारकर, श्रद्धा तनपुरे, स्वाती शेजूळ, सोनम जंगम, निर्मला प्रधान, चैताली बोरुडे, श्रद्धा शिंदे, जान्हवी शिंदे, गायत्री मासारे, संतोषी पारदे, सोनाली पटारे, प्रीती राका, प्रीती सुत्तर, भावना खुळे, कमल देवरे आदी महिला आणि युवतींच्या सह्या आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.